पाठी राहिले ते हे यजमानीच आहेत ते.
अंतरपाटवाले मागे राहिलेत. यजमानी हो हो अंतरपाटवाले.
चला. हे गाडी जायची तोपर्यंत.
हो,
हा, गाडी आली ती.
भटजी आलेत कधीच. हा
तू खाते तुझ्या घरात येऊ.
तांदूळ सावधान. झाकून घेतलं मग, कान झाकून घेतलं मग.
हा बाबू पण रे.
कोण काय कोण
बस हे चना. हा तुला चना घे.
विजू सावधान सावधान. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज आहे तुळशी विवाह. तर गावाकडे तुळशी विवाह ही कशा प्रकारे केला जातो ना तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल आणि चॅनल आपलं सबस्क्राईब करा. तर मंडळी, प्रत्येक गावोगावी तुळशी विवाह लावण्याची पद्धत नाही, आगळी वेगळी असते, वेगळे चालीरीती म्हणजे त्यांच्या प्रत्येक त्यांच्या पूर्वापार चाललेल्या प्रथेनुसार ते विवाह होत असतात. तर आमच्या गावाकडे अशी वेगळी प्रथा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला ना मी एक व्हिडिओ केली आहे, ती म्हणजे आईने नवरा म्हणजे तुळशीमध्ये नवरा नवरी उभी करतात ती व्हिडिओच्या मागची पहिली व्हिडिओ बघा. नंतर मग आमच्या वाडीमध्ये जाणार आहे. आता रात्रीचे वाजले जवळजवळ साडेनऊ आणि मी आता आमच्या वाडीमध्ये जाणार आहे. सर्व वाडीत सर्व मंडळी एकत्र जमतात आणि मग प्रत्येक घरोघरी मग तुळशी विवाह लावत लावत संपूर्ण वाडी फिरून होते. तर मंडळी इकडे बघताय आज तुळशी विवाह. तर आईने इकडे नवरा नवरी तयार केलेली आहे. हे बघा, रुईचे पान आहे. तुम्हाला थोडा यायला उशीर झाला, उद्या इकडे रुईचं पान, झेंडूच्या फुलांची माळ, हळद कुंकू आणि ते हे लावलेच कसले दिंडला कसले लावलेस ते कसले असतात ते वरीचे वरी.
बघ. वरीचे जोंधळ्याचे कसले असतील तसे.
हां हां एवढीच ना.
हम्म.
हम्म. हा कापडाला कलर केलास की तो हल्दी?
हो कसा ह्याच्यात पिवळा कापड आपल्याला नसला की हळद.
हां, पिवळा कापड नसला की ते हळद लावायची ना व्हाईट कापडाला.
हम्म. हम्म.
झाली नवरा नवरी तयार?
हम्म.
बघू तिकडे. मस्त.
तुळशी ठेवल्यावर फोटो बघ.
हां मस्त. चल तुळशीत ठेवतेस ना आता लगेच.
हम्म. सही होता तो.
तर मंडळी आता संध्याकाळचे वाजले जवळजवळ पावणे सात वाजायला आलेले आहेत.
सही होत.
इकडे बघताय मंडळी, आईने आता तुळशीमध्ये नवरा नवरी उभी केले आणि इकडे रांगोळी देखील काढून होते. तर मंडळी आलोय कांगणेवाडीमध्ये आणि इकडे लग्न लावायला सुरुवात झाले. इकडे बघताय.
चिंतामणी सेवर लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामो राजनसंस्थित गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम साव शुभमंगलम. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी दाताचिया गंडकी पूर्णास पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगलम सावध शुभमंगलम साव यन्मंगल महेंद्रम रस्य प्राप्त देव समागमे ऋषिभिस्तु मनसम्ये तत्ते भवन्तु मंगलम सावधान.
सावधान सावधान
अतिशी मूर्त साव अतिशी लग्न साव देव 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 देवाचा डौर वाजवला, देवाचा डौर वाजवला, डौराच्या नादी डौराच्या नादी देवाचं अंबर गर्जलं.
सावधान सावधान.
देव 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 भवानी श्रीराम माता भवानी श्रीराम माता तुळसी माते ग तुझ भिक्षा.
बदली करा. हा दादा टोपी करा पाहिजेस तू.
काय बदलायचं असते नवरा नवरी.
हो मग इकडचा तिकडं.
ओके.
ओके.
हा घ्या प्रसाद घ्या.
काय आहे प्रसाद? हा
अम्मा प्रसाद घ्या.
प्रसाद घे. तिला वाजव.
तू लाव, तू लाव ना कुठे, तू लाव. चिराग माल सोडून आणलेस? यजमानी बदलला काय? नवरा नवरी बदलली काय? इकडं तिकडं काय आहे? साखरवा चिवडो काय कोण खाणार चिवडा आता? चिवडा नाही कोण खायचा. हे हे अटूल काय पिशवी भरून आणले? हळूहळू मंडळी वाढलेले आहेत तुमच्या वाडीतले. मागाशी कमी होती, आता बघा किती वाढले, अजून येतील. कशा पिशव्या पिशव्या भरून आले बघा प्रत्येकाने.
शुभमंगलम सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदां बल्लाले मुरुडं विनायकमहं चिंतामणी सेवरा लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ग्रामो राजनसंस्थित गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम शुभमंगलम
सावधान.
बाकी राहिले ते हे यजमानीच आहेत ते.
अंतरपाटवाले मागे राहिलेत. यजमानी हो हो अंतरपाटवाले.
चला. हे गाडी जायची तोपर्यंत.
हो
हा, गाडी आली.
आमच्या हे आलं पाहिजे, भटजी आलं पाहिजे.
हो.
थांबा.
भटजी आलेत कधीच.
अग्ने काय का
हा
तो घाटेवर तुझ्या घरात येऊन गेलो.
हम्म.
सगळे तुम्हाला तांदूळ घ्या. हा, मी आता पद्धतशीर मारतो.
हम्म.
शुभमंगलम सावधान गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी
सावधान. कोण दाखवून घेतला मग, कान दाखवून घेतला मग.
शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याताचिया पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगलम शुभमंगलम. कस्तुरी तिलक ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभ नासाग्रे नवमौक्तिक करतले वेणुकरे कंकण सर्वांगे हरिचंदन सुललित कंठे च मुक्तावळी गोपस्त्री परिवेष्टितो विजयते कुर्या सदा मंगलम शुभमंगलम शुभमंगलम. अतिथि मूर्त अति समीप अतिथि लग्न देव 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 देवाचा डौर वाजवला देवाचा डौर वाजवला देवराजा नादी देवराजा नादी देवाचा मरगडल. देव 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 भवानी श्री राम माता भवानी श्री राम माता तुळसी माते ग तुझा बिल्लावंडुल.
नाही पुढे पडली बघ.
अरे पुढे पडली. काय वाजव
नाव बदल नाव बदल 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 तिकडे कर.
ए खजूर खा.
काय आहे चॉकलेट? कुठे लावलं नाही?
नाही
नाही नाही लावून पहिले असं कोण लावत काय माहिती. चिंचावला हाय इधर हे चिंचावला काय दिसत नाही.
घाबरत नाही त्याला कडक जागा लागते. नरम भरले
चला पुढच्या घरात.
कानात बोटा.
कर्ण काय कर्ण
बस हे चना. हा तुला चना घे.
कॉलर ताट करून ठेवा.
हम्म.
शंकरा प्रभुदेवी देवे
मोबाईल. अरे काय पाहिजे मोबाईल? मग काय
बोल ना तोंडान काय तो.
कुठं खाल्ला नांदून.
दाखवलं तुला.
देव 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 देवाचा डौर वाजवला, देवाचा डौर वाजवला, डौराच्या नादी डौराच्या नादी. देव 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 भवानी श्री राम माता, भवानी श्री राम माता,
तुळशी माते ग तुझं.
वृंदावन तुझं.
पप्पी को
आता त्यांना झाला, आता चॉकलेट टाका.
घ्या.
तांदूळ मारू नका जोऱ्यात, तो वराली येणार नाही.
नंतर पटवली जा पहिले. हो आले आले, होती सुरुवात. आधी मंगाची लगे होती. भाजी पुढे जाईल.
शुभमंगल
तुझे आली, तुझे आली, तुझे आली.
स्वस्ति गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्ध्यं बल्लाले सुदं विनायकमहं चिंतामणि देवरं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं मोदरं रामो राय गणपति भूया सदा मंगलं शुभमंगलं शुभमंगलं गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया
हा हे टाकायची.
गंडकी पूर्णा जले समुद्र सरिता सदा मंगलम शुभमंगलम
मंगळम.
हो, सात वाजता आलो. मंडळी इकडे बघताय, या तुळशीमध्ये बघा आवळे आणि चिंचा लावलेले आहेत. ते बघा, हे बघा चिंचा आहेत, आवळे पण आहेत. नाही झालं काय आहे ना?
चणे शेंगदाणे.
हे घे भूमी.
हा त्यांना द्या.
मी आहेत काय नवरीचे?
हाय.
शुभमंगल.
मंडळी पुढे जो राहतो ना उभा, त्याला अक्षता पाठीमागून खूप जोरात मारतात बाकीची मंडळी.
कावेरी अंबिका सामान पातु सरस्वती भगवती सदा मंगलम शुभमंगलम अतिशी मूर्त अति समीप अतिथी लग्न देव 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 देवाचा
हा वाजवा.
तर मंडळी आता आमच्या वाडीत सर्व मंडळी आहेत ना, लग्न लावत लावत इकडे आमच्या आता वाडीचा जो सभागृह आहे ना तिथे आलेले आहेत. सभागृहाच्या इथे तुळस असते, तिथे आता लग्न चालू आहे तुळशीचं. आणि इकडे सर्व मंडळी, तरुण मंडळी सगळीकडे फटाके फोडत आहेत. वाजवला मंडळी फटाक्यांचा धूर बघताय, नुसता धूरच धूर झालाय, जाम फटाक्यांचा धूर होतोय बघा. ते व्हिडिओमधून दिसणार नाही. हे बघा लाईट बघा, क्लिअर दिसत पण नाही, एवढा फटाक्यांचा धूर झालाय. चला आता आमच्या घरी जातील सर्व मंडळी. चला मंडळी आता आमच्या घरी सर्व मंडळी येतील आता. नंतर प्रथम तिकडे जातील सचिनच्या इथे, नंतर आमच्या इथे.
मंगलम शुभमंगलम शुभमंगलम या कुंदे तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणा वरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्मा शंकरा प्रभुदेवी देवे सदा वंदिता सा माता तू सरस्वती भगवती पूजा सदा मंगलम शुभमंगलम शुभमंगलम कालीची मूर्त समीप लग्न देव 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 देवाचा डौर वाजवला, देवाचा डौर वाजवला, डौराच्या नादी डौराच्या नादी देवाचा अंबर गजल. देव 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 भवानी श्रीराम माता भवानी श्रीराम माता तुलसी माते तुझ वृंदावन तुझ.
हा चॉकलेट घ्या, चॉकलेट द्या, चॉकलेट द्या.
कितीला चॉकलेट हा?
अरे माया गोल्या चॉकलेट घे तर. हा, अजून काय तुला पाहिजे? घे.
चॉकलेट घ्या.
ए चॉकलेट.
हा हा
हिटलर, बुद्धो हिटलर.
ते नंतर फोडून द्या, नंतर फोडून देता.
अरे हिटलर कोण हिटलर?
आता फटाके वाजवते ना. हा
शुभमंगलम
तांदूळ
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया
हात करूया.
नाही, चॉकलेट आता पडला बघ.
चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महानदी राताचिया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता भूया सदा मंगलम शुभमंगलम शुभमंगलम कस्तुरी सावधान शुभमंगलम अतिथि मूर्त
सावधान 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 सावधान.
लग्न देव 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 देवाचा डौर वाजवला देवाचा डौर डौराच्या नादी डौराच्या नादी देवाचे देव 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 भवानी श्रीराम माता भवानी श्रीराम माता
सुचवलं त्याला तांदूळ मारून. कागद
बस संपलं माझं कधी.
संपलं.
म्हणजे मार काली मुंगी चावल्यासारखी जायला वाटते, लाल मुंगी चावली.
हा हा बाजूला ठेव.
मोरेश्वरम
तर मंडळी आता हे शेवटचं घर राहिलंय चिरागचं. अं, सर्वांच्या घरातील लग्न जाऊन झालेलं आहे आता.
चिंतामणी सेवन लेण्याद्री सदा मंगलम शुभमंगलम शुभमंगलम अतिशय मूर्त अति समीप अतिशय.
लग्न देव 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 देवाचा वाजवला, देवाचा डौर वाजवला, डौराच्या नादी, डौराच्या नादी देवाचा. देव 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 भवानी
चला मंडळी, शेवटच्या जावेदच्या घरात लग्न लावून झाले.
थांबा थांबा, झोपू नका, झोपू नका.
हा, व्यवस्थित पाणी लावू.
लाली गेली.
हा, काय आहे? ए चॉकलेट आहेत, ए चॉकलेट आहेत, वाटव.
अरे इक्लर्स, कुठला ब्रँड आहे? इक्लर्स
मिक्स आहेत, मिक्स आहेत.
मिक्स आहे, मिक्स आहे.
हा,
नवरा नवरीने जरा लांब व्हावे, नवरा नवरीनी जरा लांब व्हावे,
बदल बदल, इकड तिकड कर. हा हा, लांब कर. हा हा.
नंतर जवळ यावे.
चला मंडळी, आता चिरागच्या, हा चॉकलेट, चिरागच्या घरी शेवटचं लग्न लागलंय आता तुळशीचं. आणि मग इथे मंडळी इथं थोडीफार बसतील थोडी, मग आजचा तुळशी विवाहाचा हा कार्यक्रम संपला. आता आमच्या मंडळी सर्व मंडळी जमलेल्या जातात इथे. तर मंडळी, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलात गावाकडे तुळशी विवाह हा कशा प्रकारे साजरा केला जातो. थोडे मजाक मस्ती असते आणि सर्व धमाल मस्ती असते. तर गावाकडे तुळशी विवाह करण्याची प्रत्येक गावाकडे वेगवेगळ्या पद्धती असतात. तर आमच्या गावाची गावाकडची पद्धत तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा छोटासा एक प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा आणि चॅनल नवीन असेल तर तुम्ही चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.